नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण बघूया रिबॅगिंग. याचाच अर्थ असा आहे की आंब्याचं कलम तयार झाल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की ती पुनर्भरणा कशी करायची, आणि या संदर्भात आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघूया की आंब्याची पुनर्भरणा आणि त्याचा फायदा काय आहे, ती झाड वाढण्यासाठी आणि इतर गोष्टींसाठी याचा उपयोग होतो. आणि हे आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये कसं बघूया आणि त्यानुसार तुम्ही जर वर्क केलं तर तुमची कलमं उत्तमपैकी एका वर्षामध्ये 5 फूट उंचीपर्यंत होऊ शकतात.
मित्रांनो, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, आणि ही जी गोमटी फळे आहेत ती तयार करण्यासाठी त्या झाडाचं किंवा त्या बीजाचं शुद्ध व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला गोमटी फळ मिळणार. आणि हे व्यवस्थापन करण्यासाठी लावलेल्या झाडाची उत्तम वाढ होणं गरजेचं आहे आणि पसारा होणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला जास्त फळं मिळणार. कारण मुळांच्या वाढीवर ही झाडाची वाढ अवलंबून असते आणि म्हणूनच केलेली जी कलमे आहेत किंवा आणलेली जी कलमे आहेत, जर ती लहान आणून आपण जर त्याचं एक वर्ष संगोपन किंवा सांभाळ करून मग लागवड करत असेल आपल्या शेतामध्ये किंवा त्याची विक्री करत असू, तर आपण ह्या लहान रोपांना रिबॅगिंग करणं हे महत्त्वाचं आहे. आता पाहूया रिबॅगिंग म्हणजे काय, तर कुंडीतील किंवा नर्सरीतील ज्या पिशवीत रोपं लहान असतात, जे 1-2 महिन्याची 3 महिन्याची असतात, अशा पिशवीतील रोपांना मोठ्या पिशवीत स्थलांतर करणे म्हणजेच रोपांचं पुनर्भरणा, ज्यालाच म्हणतात Repotting करणे. तर ही का करायची, तर ज्यांची नर्सरी आहे किंवा त्यांनी लहान रोपं लागवडीसाठी आणली आहेत व त्यांना एक वर्ष सांभाळून मोठी करून आपल्या बागेमध्ये लावायची असतील किंवा ज्यांना कुंडीत लावलेले असेल त्यांना मोठ्या कुंडीत लावायचे असतील, तर ही लहान कुंडीतील झाडे वाढत नाहीत आणि त्यांना वाढवण्यासाठी आपण मोठ्या कुंडीत स्थलांतर करतो, त्यालाच आपण Repotting म्हणतो. याच्यासाठी आपण जुनी माती काढून नव्याने चांगली माती किंवा त्याचं पॉट मिश्रण भरणं हे महत्त्वाचं असतं. आता माती खत घालून मुळे वाढवणे आणि कुंडीतील त्या पिशवीतील मुळांचा पसारा वाढवणे म्हणजेच काय होणं की झाडाची वाढ करणं, आणि यासाठी आपल्या झाडांची योग्य वाढ करणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, लहान रोपे स्वस्त असतात, म्हणजेच आंब्याची रोपे जर आपण उदाहरण बघितलं तर हार्डनिंग केलेली 4 महिन्याची रोपे आपल्याला 50 रुपयाला मिळतात. आणि ही जर 50 रुपयाची रोपं आणून तुम्ही त्या मोठ्या बॅगेमध्ये Repotting केलं आणि एक वर्ष सांभाळलं तर ही मोठी झालेली 4 ते 5 फूट उंचीची जी झाडं आहेत त्याची किंमत 150 ते 180 रुपयापर्यंत होते. आणि म्हणजेच आपल्याला 50 रुपयाच्या कलमाचे 150 रुपये आपण बनवून निव्वळ 100 रुपये एका झाडामागे नफा घेऊ शकतो विक्री केली तर, किंवा आपल्या स्पॉट क्षेत्रात लावली तर आपण त्याच्यापासूनही आपला फायदा होऊ शकतो. तर प्रति झाड आपल्याला 100 रुपये मिळणं म्हणजे खाऊ नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने 1000, 10,000, 50,000 जर कलमं विकत असाल तर त्या पटीत तुमचा फायदा वाढत असतो. जर तुम्ही लहान रोपे आणून ती वाढवून मग विक्री केली तर लाखो रुपये तुम्ही कमवू शकताय. असे माझ्याकडे बरेच शेतकरी माझे आहेत जे आमच्याकडून ATM सारखी कलमं घेऊन जातात आणि चांगल्यापैकी वाढवून त्या कुंडीमध्ये चांगली फळं लागल्यानंतर 5 ते 6 हजार रुपयापर्यंत एक एक फळ लागलेलं झाड विकणारे शेतकरी आहेत आणि ते सुद्धा शहरामध्ये. कारण का त्याला जागा जास्त लागत नाही. ऊन आणि पाणी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ह्याचं व्यवस्थापन उत्तम करू शकताय आणि म्हणून लाखो रुपये कमवण्यासाठी थोडीशी आयडिया वापरणं गरजेचं आहे. तर ज्यांच्याकडे जागा आहे, पाणी आहे किंवा या दोन गोष्टी महत्त्वाच्या ज्यांच्याकडे आहेत ते या विषयाकडे व्यवसाय म्हणून पाहू शकतात. यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, चांगली पोयटायुक्त माती म्हणजे जी आपण माती निवडणार आहोत ज्या पिशवी भरण्यासाठी ती चांगली पोयटायुक्त असावी आणि ती स्टोअर करावी लागते, कारण ती ओली चालत नाही किंवा चिकट चालत नाही किंवा पावसाळ्यामधली काढलेली चालत नाही, म्हणून अगोदर आपल्याला शेडमध्ये स्टोअर करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी त्यामध्ये तुम्हाला काय करायचं, IBA म्हणजे इंडॉल ब्युरेटिक ॲसिड म्हणजे IBA, SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट, शेणखत, गांडूळ खत, वाळवीनाशक, हुमणीनाशक जसं मिथेल पॅरेथिऑनसारखं औषध, यांची पावडर, कोकोपीट याच्यासारखं जर पॉट मिश्रण तुम्ही जर केलं आणि त्याचा जर वापर केला तर तुम्ही उत्तमपैकी हे झाडं वाढवू शकता. यालाच म्हणतो आपण पॉट मिश्रण. ते किती प्रमाणात करायचं ते मागील व्हिडिओनुसार बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, आमच्या या श्रद्धा नर्सरीमध्ये या आणि अशा प्रकारची कामे सतत होतच असतात, पण नर्सरीमध्ये केलेले जे ग्राफ्टिंग आहे, जर गुटी कलम असू दे, भेट कलम असू दे, इतर कुठल्याही प्रकारची कलम असू दे किंवा जर्मेशन ट्रेमध्ये तुम्ही भाजीची किंवा फळझाडांची रोपे असू दे, ही पुनर्बॅगिंग केल्याने झाड चांगलं वाढतं आणि त्यामुळे जास्त पैसे मिळतात. उदाहरणार्थ बघा की जर्मेशन ट्रेमध्ये हे केळीचं जे रोप आहे, या केळीच्या रोपची किंमत आहे 10 रुपये आणि त्याला बॅगिंग जर केलं आपण आणि पुनर्भरणा केली आणि समजा 2 ते 3 महिने आपण सांभाळलं तर त्या रोपाचे 100 रुपये बनू शकतात. म्हणजे 10 रुपयाचे 100 रुपये होणं म्हणजे जवळजवळ 10 पट आपली त्याची किंमत वाढू शकते आणि तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. आणि अशामुळे वाढलेल्या रोपांची मॉर्टिलिटी होत नाही, म्हणजे मरतूक होत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना जास्त म्हणजे लोक पसंत पण करतात आणि ही अशी मोठी करणं लावायला बघतात, कारण का मॉर्टिलिटी न झाल्यामुळे आपली लागवडीचा सगळा खर्च वाचतो. म्हणून नर्सरीतील लहान कलमांची किंवा घरी आणलेल्या पिशवीतील कलमांची, तसेच लहान कुंड्यातील जी रोपं आहेत, मोठ्या कुंड्यातील जे शिफ्ट करायची रोपं आहेत, यांचीही पुनर्भरणा करणं की म्हणजे Repotting करणं महत्त्वाचं आहे. अशी लहान रोपे जर पूर्वी 4 बाय 6 किंवा 5 बाय 8च्या साईजच्या पिशवीत असतात, तर ती कापून ती 12 बाय 10 किंवा 10 बाय 8 किंवा 8 बाय 10 या साईजच्या पिशवीमध्ये ट्रान्सफर करणं आणि नंतर त्यांना वाढवणं आणि अशा झाडांची मुळं वाढल्यामुळे झाड वाढतं. अशी रिबॅगिंग केलेली रोपं स्वच्छ सूर्यप्रकाश आणि 2 किंवा 3 च्या संख्येने जर लावून तुम्ही समजा लाईनमध्ये लावली, 1 वर्ष ते 1.5 वर्ष सांभाळली आणि मग त्यांची विक्री केली तर जवळजवळ 4 ते 5 पट, जास्तीत जास्त 10 पटीपर्यंत तुम्ही फायदा मिळवू शकता.
नमस्कार, मी धनंजय रघुनाथ परब, तुमचं श्रद्धा नर्सरीमध्ये स्वागत आहे. बटा कोयकलम आहे, हे 3 ते 4 महिन्याचं रोप असून आता ते 5 बाय 8 या बॅगमध्ये आहे आणि हे आता 9 बाय 12च्या बॅगमध्ये पुन्हा हे रिबॅगिंग करणार आहोत आता.
ओके.
आणि ही माती आता बघता, ही माती मार्च एप्रिल, गेल्या मार्च एप्रिलमध्ये साठवून ठेवून याच्यामध्ये शेणखत प्लस सेंद्रिय खत हे मिक्स करून आता ही मातीमध्ये रिबॅगिंग करण्याचं काम चालू आहे. आता या रिबॅगिंग करते वेळी या मातीमध्ये सेंद्रिय खत, शेणखत प्लस सिंगल सुपर फॉस्फेट हे खत आम्ही मिश्रण करत आहोत.
मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल किंवा तुम्हाला या संदर्भात आणखी ज्ञान पाहिजे असेल तर आमची बरीचशी ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रशिक्षणं होत असतात. ऑनलाईन प्रशिक्षणं ही मोबाईलच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअप, गुगल मीटच्या माध्यमातून होतात आणि जर ऑफलाईन असेल तर प्रत्यक्ष तुम्हाला आमच्या नर्सरीमध्ये किंवा आमच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये यावं लागतं. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर जसं आमच्याकडे बघा, शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी कुक्कुटपालन यामध्ये कोंबड्यांसंदर्भात संपूर्ण म्हणजे रोगांपासून ते व्यवसाय करण्यापर्यंत, पिल्लापासून ते येणाऱ्या अडचणीपर्यंत, शेडपासून ते सगळ्या गोष्टींपर्यंत या अभ्यास केला जातो. तसंच 9 नोव्हेंबर 2025 रोजी आंबा, काजू यांचं पालवी मोहर संरक्षण. तसंच शनिवार 15 नोव्हेंबरमध्ये तुम्हाला कलम बांधणी, नर्सरी मॅनेजमेंट यामध्ये तुम्हाला कलमं कशी बांधावीत हे 9 प्रकार. तर नोव्हेंबर 16 2025 रोजी फळबाग लागवड यामध्ये येणाऱ्या अडचणी, फळबाग लागवडी संदर्भात कोकणातील, कोकणाच्या बाहेरील ज्या ज्या समस्या आहेत त्यांच्यावर तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. या ऑनलाईन प्रशिक्षणामध्ये ज्यांना सहभाग घ्यायचा असेल त्यांनी श्री भार्गव सावंत या नंबरशी संपर्क करू शकताय किंवा ज्यांना PDF पुस्तकं जर हवी असतील तर त्यांनी पुस्तकं संदर्भात या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा, म्हणजे तुम्ही ती मागू शकता आणि घरी बसून वाचू शकताय. धन्यवाद.